सो गाईज, आमची चालली आता पॅकिंग.
उद्या जायचं आहे आणि
तर उद्या जायचंय, निघायचंय आम्हाला काशीला जायला.
कानातले नवीन घातले आहेत.
सो काशीला आणि तू जाईल. सो आता चालली आमची पॅकिंग. या पॅकिंग करायला चिवची बॅग भरते चिव, तोपर्यंत बघा जा.
आणि गाईला आता मी बॅग पॅक करतोय.
बोल.
आणि गाईला आज आम्ही जाणार, उद्या आम्ही जाणार अयोध्येला, काशीला. आधी आम्ही काशीला, नंतर अयोध्येला. झाली. आई
व्हाईट टी शर्ट घालते फक्त, ब्लॅकची काही गरज नाही घालायची.
स्टॉप कर ना माझी. ई गाई बॅग अशीच खायला लागते.
सो गाईज, आता आमची बॅग पॅकिंग करून झालेली आहे. आता आम्ही करतो तयारी. सो चला आमच्यासोबत काशीला ना बाबू. Bye bye. आणि गाईज, बॅग वगैरे आमची भरून झाली. चिवची तर कालच भरली ना, मावशी वगैरे आले होते.
आणि माझी बॅग आहे.
हा, चिवची कालच भरली. सो आता माझी पण भरून झाले. सो गाईज, आता आम्ही नुसता खाऊच, भक्तीचा खाऊ भक्तीसाठी.
गाई माझ्या खाऊचा
हम्म गाईज, नुसता खाऊच पिंट्या मामाच्या दुकानातून आणला ना काल शॉपिंग करून.
हम्म डीमार्ट मधला.
आणि हा
आणि मावशीने मला बेसनचे लाडू बनवून दिले, माझे फेवरेट.
हा हा आणि पैसे कुणी कुणी दिले? मावशीनी, छोटे मम्मीनी, आतुनी, आजीनी ना.
आतून दिले का?
व्हिडिओ काढते ना, दिले ना त्या दिवशी. आतुनी दिले, मावशीने दिले, छोटे मम्मीने दिले, आजीने दिले आणि छोटे मम्मीने खाऊ पण दिला ना.
आतून दिले, छोटे मावशीने दिले, मी दिले. हं.
हां, क्रीम रोल्स.
काय
चलो, बॅग पॅकिंग करून झाले गाईज.
गाईस काय कर.
चला. So guys, finally bag pack झालेली आहे. चला चला, bye bye, happy journey, happy journey. चला. सो गाईज, आता आम्ही निघालो आहोत जायला. छाया छाया बम येते ना तू पण? गाईज, आमची बाबू पण येते ना. बघू, हा शूज घातले बघा, शूज दाखवते ना. लिपस्टिक लावलेलं दाखवू बाबू, लिपस्टिक. बापरे छान. चला चला, सांग आईला, सांग चला चला गाईज, बघू आता. हम्म हा, बाबू लागली पप्पांच्या सोबत ना पाठी. चला बाय बाय. चला उमा दे बाबा ना, बाबांना घे, उमा घे, उमा घे. बघू बघू. लिस्टिप गेली, लिस्टिप गेली. बॅटरी मार. कोणी दिले?
मामाने पैसे.
हा, चला पैसे पैसे बाबूला निसते. बाबा चल येतो. हा चला, हा चल आपा, चला चला गाई, चला बाय बाय. चला सगळे सोडायला आलेत आम्हाला. चला चला. गाय गाई नुसते पैसे पैसे. चला हम्म चला बाबा, नको नको. चला बाय दादू, बाय. चला बाय बाय. दिसत पण नाही गाईज, लय जण आहेत. आपा तिकडे मार. आणि गाईज आम्ही सर्व आलो स्टेशन वरती. चला होते. आणि गाईज ताई आले आहेत, काकी आले आहेत, आमच्या नानी पण आहे. चला चला गाईज आम्ही आता निघलो जायला. चलो चलो. आणि मोबाईल झाल हे बारबी. चलो पुढं पुढं. आणि गाईज खऱ्या अर्थाने आमच्या प्रवासाला आता सुरुवात झालेली आहे. चला हा जाऊ दे. हा गणपती बाप्पा. चला तिकीट चेकअप चाललंय. हम्म हम्म आणि गाईज आता आम्ही आलो सीएसटी स्टेशन वरती. चला मुंबईला. आणि आमची चिव बघा झाला. आणि गाईज आमचे सर्वजण इथे येऊन बसलेले फॅमिली. अरे आमची आई, चिऊ, नानी, सगळे आमची फॅमिली. चला.
राहील ती.
आणि गाईज आम्ही आमची इथं चालले पार्टी. सगळे गेले भाकरी खायला, भाकरी खायला टाकू जावा. आणि गाईज आमचे अण्णा. चलो आमची प्रिन्सेस येते मागून बाबांसोबत. आणि गाईज आमची चिऊ बघा, आम्ही ट्रेन मध्ये. आणि गाईज चिऊ चढली ट्रेन मध्ये वरती. हा हा. आणि फायनली आमची सीट भेटलेली, सो आता आम्ही बसून घेतो. आणि गाईज चिऊ आमची झोपली ना. गाईज आमचा तर आजचा पूर्ण दिवस ट्रेन मध्येच जाणार आहे बघा.
ए इकडे बघ आता. हा. झोपा, गुड नाईट बोल, गुड नाईट. बंद कर डोले. आणि गाईज आता गुड मॉर्निंग झालेले आणि ट्रेन मध्ये आम्ही घेतलेले आहेत भाकरी खायला. गाईज या भाकर खायला.
मी इथं, मी इथं, तू तिथं.
आणि हे पण बसले इथं भाकर खायला. चिव पण भाकर खाते ना? हं?
बाबा मला भरत आहे.
बाबा भरतात काय? काय बाबूचा फेवरेट ना मेथीची भाजी. हम्म. आणि इथं गुड्डी गुड्डी ते इकडं. आणि गाईज आमची चिव खाते काय? चिकन बिर्याणी. हम्म.
अयोध्येला चालले आम्ही आता.
नको ते टर्न चालू.
आणि गाईज आमची चिव खाते इथं बिर्याणी. हम्म. बापू कसं वाटतंय? बरं वाटतंय जरा नाही पेक्षा बसून बसून कंटाळा उजेड आलाय बघा. का? आई आई ओके झाला का? ते काय आता आम्ही आणि काय आता आम्ही इथे भेल खायला ना जीव. काय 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 खाणं चालूच आहे ना, खाणं खाणं नुसता ट्रेन मध्ये. आणि आजचा आमचा दिवस पूर्ण ट्रेन मध्येच चाललाय काय. आता रात्री रात्रीपर्यंत ट्रेन मध्ये आणि मग आम्ही चार वाजता भेटू सकाळी. हा. आणि काय या कुठे झाल्यात? राऊंड मारायला काय? चला जाऊ राऊंड मारायला. Bye bye. चिवला पण येतं आमच्या. हा नाही आमची चिव नाही बाबा, आमची चिव नुसती वर खाली वर खाली करते ना नुसती ट्रेन मध्ये. चले ऐ, काय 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 घ्यायला आली का? हा
नाही, आता मी आणतो.
हा काय बोलता?
ए काय पाहिजे सांग.
काय काय ना
बिस्किट.
काय घेऊन आली?
हा का?
खाऊ ये ट्रेन में खाऊ ये. आणि या गाईज आम्ही बसले मस्त जेवायला ट्रेन मध्ये बघा. स्पेशल जेवण घरचा. या जेवायला चटणी भारी. हा चटणी करा. हो आईला पण घ्या. हा, आई चावते भाकरी. आम्हाला
चावतात का पण? लय गरम होत. एसी वाली ट्रेन पाहिजे तर दा- काचा लावून ठेवल्या, गरम नवीन.
पुढचा तिकीट पुढच्या वर्षीचं तिकीट एसीच्या ट्रेन. हा चौऱ्याऐंशी घर हा शिव बघ कशा अण्णा. आणि गाईज आम्ही बॅगा वगैरे भरल्यात, निघल्यात आम्ही जायला. आणि गाईज I D proof दिले आम्हाला, काय टोपी आणि I D. So guys आता आलाय आमचं स्टेशन वाराणसी.
स्टेशन वाराणसी.
चलो बाय बाय. हा आणि गाईज आम्ही पोहोचलो काशी जंक्शन वरती, वाराणसी जंक्शन वर. आणि आमची चिऊ येत आहे मागून. हा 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 पोलीस काका. ए चिऊ असते ये.